नमस्कार, मी आहे शेख पाशा. जनएकता आवाज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. औसा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस त्याच अनुषंगाने आज आपण आलेले आहोत वरिष्ठ पत्रकार जलील भाई पशी आणि दुसरे एक आमचे वरिष्ठ पत्रकार आहेत दत्ता वंटाडे यांच्याशी आपण जाणून घेऊया की औसाची नगर परिषदच्या निवडणूक संदर्भात काय त्यांची भूमिका आहे आणि काय त्यांची प्रतिक्रिया आहे. सर, औसाच्या नगरपालिकामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक ही होत आहे आणि या निवडणुकीमध्ये एकीकडे विकास आणि अं, भविष्यामध्ये केल्या जाणाऱ्या कामाला घेऊन आमदार अभिमन्यू पवार हे निवडणूक लढत आहेत. तर नगरपालिकेमध्ये अत्यंत अं, चांगल्या पद्धतीनं आणि पूर्ण बहुमत गेल्या वेळेस ज्यांनी संपादित केलं ते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख हे निवडणूक लढत आहेत. महाविकास आघाडी पण आहे, मात्र खरी लढत आम्हाला दिसून येते भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. एक मतदार म्हणून जर या निवडणुकीकडे मी कसं बघत असेल किंवा बघितलं पाहिजे हे माझं मत जर मी मांडायचं असेल तर औसा हे मुस्लिम बहुल बहुल क्षेत्र आहे आणि आजपर्यंत मुस्लिमांना एक वोट बँक या दृष्टीनं बघितलं गेलेलं आहे. इतिहासात पहिल्यांदा मला असं जाणवतंय एक मतदार म्हणून किंवा एक मुस्लिम एक व्यक्ती म्हणून की मुस्लिम समाज आता जातीपातीची जे काही कवच कुंडल आहेत ते झुगारून आपल्यासाठी कोण योग्य आहे याचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि मला वाटतं हे लोकशाही जिवंत असल्याचं एक उदाहरण आहे, कारण लोकशाहीला हेच अभिप्रेत आहे की तुम्हाला जातीपातीपेक्षा किंवा तुम्हाला सगळ्या सोयऱ्यापेक्षा आपल्यापेक्षा तुम्हाला तुमच्या सोयीचा, तुमच्या भविष्याचा विचार करणारा, तुमच्या लेकराबाळांचा विचार करणारा हा लोकप्रतिनिधी निवडण्याचं हे एक साधन आहे आणि त्या साधनाचा पुरेपूर वापर येथील मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल किंवा मराठा समाज असेल, तो जातीपातीत न अडकता तो त्यांना साजेशा किंवा त्यांना उपयोगी असलेल्या पक्षाच्या मागे किंवा पॅनलच्या मागे जाईल असं माझं ठाम मत आहे.
तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये असं वाटत नाही का की आमदार अभिमन्यू पवार यांनी एक चांगल्या प्रकारे विकास केलाय म्हणून जनता त्यांच्या पाठीमागे जाईल?
विकास शंभर टक्के विकास हा बसवराज पाटलांनी सुरू केलेला होता आणि बसवराज पाटलानंतर जर औसा तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये विकासाची गंगा वाहताना दिसत आहे, अभिमन्यू पवार साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के दिसत आहे. मात्र खंत एक वाटते की ऐनवेळेस लोक विकास विसरतात आणि मग भलत्या मार्गाने जातात. खरं तर मतदारांनी मतदारांना घटनेनं मतदान करायचं जो जो अधिकार दिलेला आहे ना, त्या अधिकार अधिकाराची कुठंतरी गफलत करतोय आणि आपल्या एका चुकीमुळं जर या नगर परिषदेमध्ये किंवा आपण जो लोकप्रतिनिधी निवडून देतो तो जर चुकीचा आला तर पाच वर्ष पश्चाताप करण्याची वेळ येते. मला वाटतं औसा तालुक्या औसा शहरातल्या सुजाण मतदार यावेळेस शंभर टक्के विकासाला मत देईल. मग ते तो विकास आमदार अभिमन्यू पवारांचाही भावू शकतो त्यांना, तो विकास राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अफसर शेख यांचा पण भावू शकतो, किंवा महाविकास आघाडी जी आज अजेंडा त्यांचा घेऊन जे फिरते तो पण आवडू शकतो. मात्र खऱ्या अर्थाने आत्ताची ही जी निवडणूक होते ते विकासावर आधारित होईल आणि व्हावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
हे होते आपले पत्रकार जलील पठाण साहेब. तर यांचा एक मत असं आहे की ह्याने जी ही सांगतात की विकास विकासावर ही ल- निवडणूक लढील. तर आता आपल्या बरोबर आहेत वरिष्ठ पत्रकार दत्ता होंटाडे साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
औशाची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आहे. उद्या प्रचाराचा अंतिम दिवस आहे. दोन तारखेला मतदान आहे. खरं तर मला पहिल्यांदा आता मला वीस वर्ष झाले पत्रकारितेमध्ये, मी चार नगरपालिकेच्या निवडणुका अत्यंत जवळून पाहिल्या आहे. अफसर शेख यांची पहिल्यापासून सुरुवातीपासूनची निवडणूक मला पाहायला मिळालेली आहे. या निवडणुकीमध्ये म्हणजे मागे मागच्या निवडणुका ज्या होत होत्या त्याच्यामध्ये थोडंसं जातीय समीकरण, वेगवेगळ्या जातीच्या उमेदवाराचं खालचं कॉम्बिनेशन आणि वरचा नेता कोण, म्हणजे कैलासवासी मुजमुद्दीन पटेल साहेब यांनी हा सतरा वर्ष या नगरपालिकेचं नेतृत्व केलं. अल्पसंख्याक समाजामध्ये सर्वात परिचित, लातूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर मराठवाड्यात एक ओळख पटेल साहेबांची होती. त्यानंतर डॉक्टर अफसर शेख यांनी नगरपालिकेमध्ये मागच्या पंधरा वीस वर्षापासून राष्ट्रवादीच्या माध्यमातून पक्षासाठी किंवा राजकारणामध्ये काय म्हणतात, पक्ष वाढावा, पक्षाचा विस्तार व्हावा किंवा स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात ते यशस्वीही झाले. आज लढाई जी आहे ना, हे राष्ट्रवादी वर्सेस भाजपची आहे. आणि आता असं म्हटलं जातं की औशामध्ये नेहमी जातीय समीकरणावर निवडणुका लढवल्या जातात आणि असं झालेलंही आहे याच्या अगोदर. कारण की पूर्वी भाजपच्या ज्या काही निवडणुका असायच्या त्या काही विशिष्ट ह्याच्यामध्ये असायच्या किंवा डॉक्टर अफसर शेख यांचे उमेदवार पण असायचे राष्ट्रवादीचे. पण ही निवडणूक आता सेम टू सेम झालेली आहे. भाजप ह्या वेळेस पहिल्यांदा मुस्लिम वार्डात उतरलाय, म्हणजे मुस्लिमचे सात नगरसेवक भाजपने यावेळेस निवडणुकीत उतरवलेत. आणि औशाच्या विकासावर तर बोलायची गरजच नाही, कारण कसं आहे माहित आहे का, दोघंही एकाच सत्तेतले आहेत, म्हणजे दोघं युतीच आहे दोघांची, एक दादाचे लाडके आहेत, एक देवाभाऊचे लाडके आहेत. त्याच्यामुळं विकास तर होणारच आहे. आणि आमदार अभिमन्यू पवारांनी विकास केलाय, खुद बाबांनीच मान्य केले, कारण की अफसर बाबांनी विधानसभेमध्ये एक व्हिडिओ टाकला होता की बाबा तुम्ही आमदार अभिमन्यू पवाराला निवडून द्या, त्याने असा असा विकास केलाय, त्याने विश्लेषण केलं. म्हणजे विकासावर आता ही निवडणूक काय झाली आहे, विकासाऐवजी भलत्याच म्हणजे श्रेयवादावर निवडणूक चालू आहे. म्हणजे आता अफसर बाबा म्हणतात मी पाच वर्ष या पालिकेचं कामकाज केले आणि पाच वर्ष मी काय केलो आणि मी लोकांपर्यंत कसा पोहोचलो, मी सहज उपलब्ध आहे, मी सर्वांचा आहे, मी सर्व समाजाला सोबत घेऊन जातो. आणि ही गोष्ट खरी आहे. ते बाबा थोडस अफसर बाबा पाच वर्ष नगर नगराध्यक्ष असताना त्यांनी सर्व समाजाला सोबत घेतलं. मात्र हेही गोष्ट खरी आहे की अभिमन्यू पवार त्यातल्या त्यात भाजपचे असताना, मी खरं सांगतो आता मी काय, मी विलासराव साहेबांना अत्यंत जवळून पाहिलं, मला विलासरावांची छबी, स्वर्गीय विलासराव साहेबांची छबी त्या अभिमन्यू पवारामध्ये दिसते. कारण की त्यांची काम करण्याची पद्धत जी आहे ना, सर्वांना सोबत घेऊन जाणं. म्हणजे आता भाजपचे आमदार असताना सुद्धा भाजपचा जो काय अजेंडा असतो किंवा प्रोटोकॉल असतो त्याला डावलून त्या अनेक गोष्टीमध्ये मुस्लिम समाजाला मदत करण्यासाठी पुढे असतात.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की ती औसा शहरात सध्या एक सात मुस्लिम नगरसेवक दिल्यामुळं आमदार अभिमन्यू पवार यांची पॅनल निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, कसं आहे, मी असा दावा करणार नाही की त्याच्यामुळे मत परिवर्तित होते, पण मुस्लिम समाज यावेळेस निर्णायक अवस्थेत आहे. शंभर टक्के ते अफसर बाबाच्या बाबतीमध्ये मुस्लिम समाजच नाही, अफसर बाबाला आता हे लोक म्हणतात बाबा मुस्लिम समाजामध्ये त्यांचं हे आहे, पण हिंदू समाजामध्ये त्यांचं हे स्वतःच एक अस्तित्व आहे, तिथं सुद्धा त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत, कमी असतील जास्त असतील, परंतु मागच्या निवडणुकीमधून त्या भागातून सुद्धा त्यांना मतं पडलेत.
असं नाही, पण मागच्या वेळेस जी मतं त्यांना भाजपाला अपेक्षित होती इकडून मुस्लिम समाजातून, ती पडलेली नव्हती.
हा.
पण ह्या उमेदवारीमुळं, या समीकरणामुळं खालचे उमेदवार भाजपने चांगले दिलेले आहेत.
हा.
भाजपचे सगळे जे साथीच्या साथी उमेदवार आहेत ते खरंच चांगले आहेत आणि एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्याचा इम्पॅक्ट असा होऊ शकतो की त्याचा आउटपुट भाजपला चांगलं मिळू शकतो. आणि भाजप हा म्हणजे याचा थोडासा फायदा जो आहे या मत विभाजनाचा किंवा नगरसेवकांचा भाजपला होऊ शकतो.
नगरसेवकांचा.
मात्र पुराना खिलाडी है डॉक्टर बाबा अफसर शेख, वो ऐसा बोलते हैं, इसके ह्याच्या अगोदर सुद्धा बसवराज पाटलांनी ताकद लावली, दोन वेळेस बसवराज पाटील निवडणुका लढवले त्यांनी आणि त्या त्यांनी त्यांना म्हणावं तसं यश औषध मिळालं नाही.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. मिळालं.
पण या वेळेस काय झाले, बसवराज पाटील आणि अभिमन्यू पवार दोघे एकत्र आलेले आहेत, त्यामुळं त्या दोघांची ताकद आणि बाबांची ताकद, आता हा ताकदीचा विषय आहे, लक्षात घ्या.
दोघे एकत्र आले. हम्म. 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 हा. बरोबर.
म्हणजे आता अफसर बाबा हे एकटे
म्हणजे तुम्ही असं म्हणलं की हिच्या अगोदर जी निवडणूक झाली ती फक्त अं, आपले माजी आमदार बसवराज पाटील होते, परंतु आता ह्या वेळेस जी निवडणूक आहे बसवराज आमदार प्लस आमदार अभिमन्यू पवार ही ताकदीमुळे ती निवडून येतील का?
हम्म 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 तर निवडून एक ताकद तर वाढणार, तर थोडस त्यांना हे राहणारच ना, राहणारच.
बरोबर.
त्याच्यामुळे थोडं चान्सेस आहेत. पण निवडणूक नगराध्यक्ष पदाची आहे, खालचे नगरसेवक काय, एक सांगतो तुम्हाला, नगरपालिका निवडणूक ही तुम्ही उमेदवार कसे देता, उमेदवार कसे आहेत, त्यांचं नेचर कसं आहे, त्यांचं काम कसं आहे, हे तपासलं जातं.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि नगराध्यक्ष पदाचा सध्या उमेदवार ठीक आहे, नगर राष्ट्रवादीने दिलेला नगरसेवक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार परिचित आहे, शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे.
बरोबर.
कारण की दहा वर्ष परवीन दिदी नगरसेवक राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना अनुभव आहे.
ही नगर बरोबर.
परंतु भाजपने जो उमेदवार दिलेला आहे तोही जरी राजकारणामध्ये नवीन असला तरी, म्हणजे समजा ते पूर्वी राजकीय त्यांचं ते नसलं तरी, पण एक शिक्षित सुशिक्षित उमेदवार आहे आणि त्याच्यामुळं भाजप.
हा.
आणि दुसरी गोष्ट, ओबीसी फॅक्टर हा जो अजेंडा भाजपचा,
हा. जे मूळ जे मूळ ओबीसी फॅक्टर आहे तिच्यामुळं
मूळ ओबीसी डीएनए जो भाजप स्वतःला म्हणतो की आमचा डीएनएच भाजप आहे, भाजपाचा ओबीसी हा डीएनए आहे, त्याचा फायदा ओबीसीचा काही घटकांचा फायदा पडू शकतो.
हा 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 हा
कारण की सध्या राज्यामध्ये जे वातावरण आहे आपला कोण, त्याच्यामुळे त्याचा फायदा थोडं भाजपला होऊ शकतो. इंदर ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आहे आमदार पवार साहेबांकरिता किंवा बाबाकरिता. कारण की आता कसं आहे तुम्हाला सांगतो मी, औसा हा विकासाच्या उंचीवर जातो.
बरोबर.
आता हा विकास कोणाच्या हाती, विकासाची उंची गाठण्यासाठी ताकद कोणाच्या हाती देणार आहेत मतदार, हे तुम्हाला आता तीन तारखेला कळत.
हम्म.
ही दोघे वरिष्ठ पत्रकार होते, यांच्या भावना आपण जाणून घेतले, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. आता दोन तारखेला निवडणुकी आहे आणि तीन तारखेला लगेच निकाल आहे. तर बघू की तीन तारखेला औसा नगर परिषदवर कोण बाजी मारतय. असंच रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा जन एकता आवाज, आवाज जनतेचा.